नमस्कार, HealthGuru IICareच्या आहारातून आरोग्य या मालिकेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, जसा पाऊस सुरू होतो किंवा थंडीची चाहूल लागते तसं तसं दवाखाने गर्दीनं भरायला लागतात. ताप, सर्दी, खोकला, पोटाचे विकार घराघरात दिसू लागतात. आपण म्हणतो हवामान बदललंय, पण खरं कारण काय आहे? कारण आपली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी कमी पडते. आपल्या शरीराची एक स्वतःची फौज असते जी आजारांशी लढते. आज आपण पाहणार आहोत की आपल्या घरातल्या अन्नातूनच ही फौज कशी मजबूत करायची. पाहूयात प्रतिकारशक्ती वाढवणारे घटक. सगळ्यात पहिलं म्हणजे व्हिटॅमिन सी. आवळा, लिंबू, पेरू आणि संत्री यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं. हे रक्तातील पांढऱ्या पेशी वाढवून जंतूंना मारण्याचं काम करतं. रोज एक तरी आंबट फळ आहारात ठेवा. दुसरं म्हणजे स्वयंपाकघरातील औषधं. हळद, आलं, तुळस, काळी मिरी. हळदीमध्ये कुरकुमीन असतं जे नैसर्गिकरित्या जंतूंचा नाश करतं. रात्री झोपताना हळदीचं दूध पिणं हा केवळ घरगुतीउपाय नाही, तर ते विज्ञानानं सिद्ध केलेलं औषध आहे. तिसरं म्हणजे पाणी आणि स्वच्छता. पावसाळ्यात पाणी उकळून आणि गाळून प्या. उघड्यावरचे पदार्थ टाळा, कारण माशांमुळे पोटाचे आजार पसरतात. चौथं म्हणजे झोप आणि व्यायाम. दिवसाला 7 ते 8 तास झोप आणि थोडा व्यायाम शरीराची ताकद टिकवून ठेवतो. श्रोते हो, आजारी पडल्यावर औषध घेण्यापेक्षा आजारी पडूच नये यासाठी आपण तयार असणं खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः लहान मुले आणि वृद्धांच्या आहाराकडे या दिवसात जास्त लक्ष दिलं पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि यूट्यूबवर लाईक आणि hype बटन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, जिथं आपण एका आधुनिक गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे फोर्टिफाईड फूड. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.